परळी तालुक्यातील सोनहिवरा ग्रामस्थांनी गावठाणमधील रस्ता जो आहे तो अ, पूर्व पदावर आम्हाला तयार करून दिलेला जावा ही मागणी जी आहे ती केली गेली. अ, तब्बल मला वाटतं प- पंचवीस ते तीस वर्षापूर्वी, तीस चाळीस वर्षापूर्वी तो रस्ता अ, होता. मात्र आता त्या रस्त्यावरती अतिक्रमण झालंय अशी मागणी जी आहे अ, ती अ, तहसीलदार यांच्याकडं या ग्रामस्थांनी केली. मात्र त्या मागणीमध्ये, त्या पत्रामध्ये काय काय नमूद केले जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अ, जे पत्र दिलंय तुम्ही अ, तहसीलदार यांना, नेमकं त्या पत्रामध्ये काय काय नमूद केलंय?
काय नाही की आमचा रस्ता होऊन जावा म्हणून ह्याच्यासाठी आम्ही बोललो साहेबांना, एवढंच बोलून आम्ही त्यांच्याकडं निवेदन दिलं.
बोलत बोलत ज्यावेळेस म्हणलं तीस ते चाळीस वर तीस प- वर्षापर्यंत रस्ता होता, मात्र तो रस्ता अ, आता नाहीये, अतिक्रमण झालंय. यापूर्वी किती वर्षापूर्वी हा रस्ता होता तिथे?
हा रस्ता कमीत कमी पंचवीस वीस वर्ष झाला असेल, त्यापूर्वी होता, आता नाही.
आता तुम्ही काढण्याचा प्रयत्न केला, मात्र अर्ध्यापर्यंत झाला आणि त्यानंतर पुढे तुम्हाला अडचण येते.
अडचण म- आड काढू काढू दिला नाही, आडवाडवी केली. हां, आणि पोते जे आम्हाला न्यावं लागतात की ज- मंदिरापासून, ग्रामपंचायतपासून अ, दोन्ही ठिकाणी आम्हाला न्यावं लागतात.
ग्रामपंचायत
आमच्या गावा जनावरं, क ज्वारीचे खताचे पोते मंदिरापासून न्यावं लागते,
जनावर.
मधातून जायला रस्ताच
मधून जायला सुद्धा रस्ता नाही.
हा, थोडं अलीकडे या ना, मधून जायला काही काही म्हणजे रस्ता नाही तिथून ल- ल- लोक जे आहे ते घर सोडून दुसरीकडे बांधकाम करतायत असं.
बाहेर गेले सगळे लोक. हे जा रस्ता नाही म्हणून बाहेर घेऊन फलाटा घेऊन बांधायच्या ह्याच्यात आहेत, मग तर बाहेर बी जागा मिळत नाही आम्हाला. जे ह- रस्त्याची जी अडचण आली ते आता आम्हाला कुठं बांधाय बी आहे ना तिथं काही नाही. हाय ह्या जागेवर पावसाळ्यात राहायची देखील अडचण आली हाय ह्या घरा घरी, अशी परिस्थिती झाली.
काय बऱ्याच वर्षापासून हे ग्रामपंचायत सदस्य म्हणून राहिलेले आहेत आणि ह्या वारंवार अडचणी ज्या आहेत ते अ, ग्रामस्थांसमोर रस्त्याच्या उभ्या राहत आहेत. कसं पाहता?
धन्यवाद सर. अं, गेली पंचवीस तीस वर्षापासून मी ग्रामपंचायतचा सदस्य राहिलो आहे आणि या लोकांनी ज्यावेळेस आम्ही मागणी क मतदानासाठी त्यांच्या घरी गेलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला रस्ता काढून द्या वगैरे असं बोलले होते. तर खूप रस्त्या माझी ग्रामपंचायत काही आली नाही, पण अ, तेव्हापासून मी एक थो छोटंसं एक सामाजिक कार्य करतो आहे आणि आज जे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो तिथं की खूप ह्याच्या अगोदर प्रयत्न केला, ग्रामपंचायतला विनंती केली, सगळं काही झालं, पण अ, ग्रामपंचायतच अ, कुण्यातरी माणसाला सांगून आडवाडवी करते आणि तो रस्ता होत नाही, हो देत नाहीत.
ज्यावेळेस म्हणजे हे म्हणतायत की अतिक्रमण केलं, अतिक्रमण केलं त्यावेळेस काही गावातले लोकांनी त्यांना अडवणूक वगैरे केली नाही का, किंवा अतिक्रमण रस्त्यावरती केलं?
अतिक्रमण वगैरे काही म्हणता येणार नाही तसं. आपल्याला रस्ता जो आपली मागणी आहे किंवा गावठाण जी असते गावाचं, त्या गावठाणवर ग्रामपंचायतचं म्हणजे अ, वर्चस्व असतं किंवा म्हणजे त्याच्यावर ते नियम आहे, काय म्हणायचं त्याला, अ, नियंत्रण असते. तर ग्रामपंचायतनं रस्ता काढून देण्याच्या ऐवजी आम्ही ग्रामपंचायतकडे विनंती केली, त्यांनी बी थोडा प्रयत्न केला काढून देण्याचा, पण त्याच्यानंतर बहुतेक मला असं वाटतंय त्यांनीच त्यांच्याच एखाद्या माणसाला पुढं केलं आणि तू अडव रे म्हणून श्री थांबवून टाकलाय. त्याचे कारण आहेत थांबवण्याचे बी. याच लोकांचं, या प्रस्थापितांचं प्लॉट्स किंवा जमिनी लगत आहेत गावाच्या आणि त्याची त्यांनी विक्री व्हावं, त्याला चांगला पैसा मिळावं, भाव मिळावं म्हणून ते रस्ता बंद केलेला आहे त्याच लोकांनी, काढत नाहीत ग्रामपंचायतने. आणि त्यांचे बाहेरचे प्लॉट्स अर्ध्या लोकांनी बाहेर घेतले प्लॉट्स, घरं बांधले बाहेर. म्हणजे त्यांना पाठीमागं जागा असताना त्यांना बाहेर ह्यांचीच जमिनी घेऊन, यांची म्हणजे कुणाची प्रस्थापितांची प्लॉट घेऊन घरं त्यांनी बाहेर बनवले आणि म्हणून हा रस्ता ओपन करत नाही ग्रामपंचायत. ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. गेली पंचवीस काय ग्रामपंचायत अस्तित्वात आली तेव्हापासून त्यांच्या घरात ग्रामपंचायत आहे.
आता मला हे जर अ, रस्ता निघाला नाही, अर्ध्यापर्यंत रस्ता जो आहे तो काढलाय आणि जर हे काम जर पूर्ण झालेलं नाही किंवा अडवणुकीचा प्रकार जो आहे तो सातत्यानं होत जर राहिला, तुम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ येईल.
आमरण उपोषण करणार आम्ही. काही दिवसानंतर आमरण उपोषणाला बसणार आम्ही.
दर महिना दोन महिन्यात असं बोल ना.
हम्म.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर सोनहिवरा ग्रामस्थांच्या निवेदनानंतरच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता या निवेदनावरती अ, तहसील प्रशासनाच्या माध्यमातून कशी कारवाई अ, केली जाईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूरज मीडिया, बीड, परळी.